रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दादा हो, या निवडणुकीमध्ये पैशाचा पूर आहे. खोक्यांनी पैसे आलेत त्यांच्याकडे, त्यामुळे ते पैसे भरपूर वाटू शकतात. चिकार घ्या, दाबून घ्या. काय त्यांच्या घरचे नाहीत, आपल्याच कष्टाचे, आपल्या सोयाबीन मधून मारलेले, आपल्या कापसातून मारलेले, आपल्या दाजीच्या पगारीचे न दिलेले आपलेच पैसे आहेत. दणकावून पैसे घ्यायचे, अजिबात नाही, दणकावून पैसे घ्यायचे, सगळ्याकडून पैसे घ्यायचे आणि वीस तारखेला मस्त एक नंबर झाक साडी घालून आपलं मस्त बूथ केंद्रावर जाऊन दोन नंबरचे धंदे करणाऱ्या माणसांना धडा शिकवायचा असेल तर एक नंबरचं बटन. दोन नंबरचे धंदे करणाऱ्या माणसासाठी किती जागरूक आहात तुम्ही बघा. मला तेच बघायचं. याचा अर्थ ही गर्दी विकत आणलेली नाही, ही गर्दी वैशुताईची गर्दी आहे. याचा अर्थ वैशुताईंवर तुम्ही खास प्रेम करणारी लोक आहात आणि त्यामुळे दोन नंबरचे धंदे करणाऱ्या लोकांना गाडण्यासाठी दोन नंबरचं बटन दाबायचं आहे. आपली निशाणी काय? काय? मशाल. आपली निशाणी मशाल आहे. मगाशी वैशुताई म्हणत होत्या की त्यांनी वैशाली सूर्यवंशी नावाची एक डुप्लिकेट, अजून एक त्याच नावाचे एक डमी कॅन्डिडेट उभा केला आहे. अहो लक्षात घ्या, ओरिजिनल लोक ओरिजिनल काम करतात, डुप्लिकेट लोकांना डुप्लिकेट धंदे सुचतात. पण लोक इतके हुशार आहेत की त्यांना डुप्लिकेट आणि ओरिजिनल मधला फरक कळतो. त्यामुळे ही जनता निश्चितपणे वीस तारखेला ताकदीने निर्णय घेणार आहे. राजे हो, मा जिजाऊची, मा रमाईची, मा सावित्रीची लेक म्हणून निश्चितपणे तुम्ही सगळेजण, हा हा जिल्हा हा बहिणाबाईंचा जिल्हा आहे आणि बहिणाबाईंच्या जिल्ह्यामध्ये आपली एक बहीणबाई निवडणुकीला उभी राहिलेली आहे. त्या आपल्या बहिणीच्या पाठीशी आपण ताकदीने उभे राहाल ही मला खात्री आहे. कुणाच्याही भावना दुखावण्याचा अजिबात हेतू नाही, पण दुखावल्याच गेले असतील चुकून माकून त्याला आपला नाही इलाज आहे, आपण काही करू शकत नाही. मला खात्री आहे की ही निवडणूक, ही प्रचार सभा एकट्या वैशुताईला आमदार करण्यासाठी नाही, तर वैशुताईसारखे एक एक निष्ठावंत शिलेदार जेव्हा आपण निवडून देऊ तेव्हा ज्या लोकांनी गद्दारी आणि कपट कारस्थान करून उद्धव साहेबांना वर्षा बंगल्याच्या पायऱ्या उतरायला भाग पाडलं, त्याच वर्षा वर्षा बंगल्यावर दहा पटीने अधिक सन्मानाने पुन्हा एकदा स्थापित करण्यासाठी इथली सीट निघणं गरजेचं आहे. पुनश्च एकदा मशालीला निवड मत देण्याचं आवाहन करते, थांबते.